Shri swami samarth. आजच्या आपल्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे रामाचार्याची गोष्ट. अक्कलकोटास रामाचार्य म्हणून भिक्षुक होते. त्यास चार कन्या असून पुत्रसंतती नव्हती. महाराज त्यांच्या घरी कधीकधी जात असत. रामाचार्याचे कुटुंब सौ गयाबाई स्त्रीस पुत्रप्राप्तीसाठी हमेशा प्रार्थना करत असत. तेव्हा तुला आम्ही मुलगा देऊ असे महाराज तिला म्हणत. याप्रमाणे दोन वर्षे गेली, पुत्र नाही. गयाबाई स्त्रीस वारंवार पुत्रप्राप्तीसाठी प्रश्न करीत. होईल ग होईल म्हणून महाराज उत्तर देत. याप्रमाणे सहा वर्षे गेली. गयाबाई निराश होऊन एके दिवशी समर्थास म्हणाली, सहा वर्ष झाली पुत्र नाही, आपण मला उगीच आशा का दाखवता? माझ्या नशिबी नसेल तर तसे सांगा. आपल्या आशीर्वादाने या जन्मी पुत्र होईल की पुढच्या जन्मी याची स्पष्टता करावी. याप्रमाणे अतिविनयाने प्रार्थना केल्यावर महाराज म्हणाले, नाही ग, तुला याच जन्मी पुत्र होईल. पुढे दोन वर्षांनी बाईस पुत्र झाला. तिचे वय पंचेचाळीस वर्षाचे होते. अशा प्रकारे महाराजांनी वयाच्या पंचेचाळीस वर्षी देखील तिच्यावर कृपा केली आणि तिला पुत्रप्राप्ती झाली. अशा प्रकारे महाराज आपल्या भक्तांवर नेहमीच कृपा करत असतात. आजची लीला आपल्याला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच लीला ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.